या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे काँग्रेस पक्षाचा प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन संभाजी महाराजांचं स्मारक म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात त्यामुळे त्यांचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे आम्ही कोर्टात भांडतो आहोत आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करून सर शरद पवार म्हणतात की पन्नास टक्के आरक्षण त्याची मर्यादा वाढवावी ती पंच्याहत्तर टक्के करावी आणि तसंच राहुल गांधी पण म्हणतात की लोकसभेत आणि राज्यसभेत आवी ती म्हणजे याचा अर्थ आता जी मागणी त्या ठिकाणी मराठा आंदोलन करत होते त्या मागणीला पवार साहेबांचं सा समर्थन नाही हे या बाबतीतनं स्पष्ट झालेलं आहे कारण त्यांची मागणी वेगळी आणि पवार साहेबांनी सांगितलेलं वेगळं आहे आता माझी प्रतिक्रिया विचारायच्या ऐवजी याच्यावर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया विचारा चला धन्यवाद